आणि काय बनवते आज?
मच्छीचा रसा.
कोणत्या? सुरमई.
सुरमईचा रसा. लसूण आणि कढीपत्ता पहिले फ्राय करून घ्यायचे. मग लाल झाल्यावर त्याच्यामध्ये रशाप्रमाणे हळद आपल्याला टाकून घ्यायची. रसा जसा तिखट हवाय तसा मसाला घालून घ्यायचा, कारण आपण मच्छीच्या रशासाठी जो वाटण तयार करतो त्याच्यामध्ये तिखटवाली मिरची आपण घेतो. मसाला करपायला नको म्हणून थोडंसं 2-3 पाणी घालून घ्यायचं. रशाला वास खूप छान येतो. मसाला फ्राय झाला का त्याच्यामध्ये आपण जो ओल्या खोबऱ्याचा मसाला तयार करून घेतलेला आहे वाटण, तो घालून घ्यायचा.
वाटण छान फ्राय करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. वाटण मस्तपैकी फ्राय करून झालेलं आहे. आता या फ्राय केलेल्या वाटणामध्ये आपण 1 ग्लास पाणी घालून घेऊ. आता आपल्या रशाला चांगला उकळ आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण मच्छीच्या तुकड्या घालून घेऊया. मच्छीच्या तुकड्यामध्ये पण डोकं टाकले. मच्छीच्या तुकड्या घातल्याच्या नंतर मीठ घालून घ्यायचं. वरून कोकम घालायचे आणि एक उकळ काढून घ्यायचा रशाला. नंतर गॅस बंद करायचे. रशाला आपल्या आता कड काढून घेतला आहे आणि छान अशी तरी आलेली आहे. आता आपला रसा झालेला आहे.